नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी होमगार्डच्या मागणीपत्राबद्दलचा हा व्हिडिओ असणार आहे. जो काही बंदोबस्त आहे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त जो बंदोबस्त असणार आहे, त्या बंदोबस्तासाठी होमगार्डला या ठिकाणी मागणीपत्र आहे. ते नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यासाठी आहे किंवा किती होमगार्ड त्या ठिकाणी मागितलेले आहेत, आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतो. यामध्ये Commandant General is requested to provide home guard हे सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. बंदोबस्तासाठी अण्णाभाऊ साठे जयंती बंदोबस्त 2025साठी यांनी हा बंदोबस्त मागितलेला आहे. आणि हा बंदोबस्त जो असणार आहे हा 31/7 म्हणजे जुलैपासून 1 किंवा 2 दिवसाचा बंदोबस्त या ठिकाणी असणार आहे. नाशिक सिटीमध्ये बघा, मेल 500 आणि फिमेल 200साठी हा बंदोबस्त आहे, असणार आहे. मागणीपत्र जे आहे ते 500 होमगार्ड, 500 मेल होमगार्ड आणि 200 फिमेल होमगार्डसाठी असणार आहे. आणि जे ड्युरेशन आहे, जो पिरियड आहे, तो पिरियड आहे 31/7/2025 ते 1/8/2025. त्यानंतर सोलापूर सिटीसाठी आहे 350 होमगार्ड मेल आणि 100 फिमेल होमगार्डची या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे. परभणी 700 आणि फिमेल 70 अशा होमगार्डची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर लातूर आहे. लातूरमध्ये सुद्धा 700 मेल होमगार्ड आणि 100 फिमेल होमगार्डची मागणी करण्यात आलेली आहे. बुलढाण्यामध्ये 600 मेल होमगार्ड आणि 150 फिमेल होमगार्डची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. वाशिममध्ये 350 मेल आणि 50 फिमेल होमगार्डची मागणी करण्यात आलेली आहे. अहिल्यानगरमध्ये 500 मेल आणि 100 फिमेल होमगार्डची मागणी करण्यात आलेली आहे. आणि अशा प्रकारे एकूण जे मागणीपत्र आहे ते मागणीपत्र 3700 पुरुष उमेदवार आणि 770 महिला उमेदवारांची मागणी करण्यात आलेली आहे अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनानिमित्त. अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे. आणि जो काही कालावधी आहे तो कालावधी 31/7/2025पर्यंत आहे. नाशिक सिटीचा 1/8पर्यंत आहे. त्यानंतर सोलापूर सिटी 2/4पासून 4/8पर्यंत आहे, 2/8पासून 4/8पर्यंत आहे. त्यानंतर परभणी आहे 31/7पासून 2/8पर्यंत. त्यानंतर आहे लातूर 31/7पासून 2/8पर्यंत. ओके, सर्व 31/8/7पासून 2/8पर्यंत आहेत जास्तीत जास्त. अशा प्रकारची ही अपडेट असणार आहे. आणि 10 तासाची ही ड्युटी या ठिकाणी, सॉरी, 10 वाजता त्यांनी त्या ठिकाणी रिपोर्टिंग करण्यास सांगितलेलं आहे. अशा प्रकारची ही अपडेट आहे. ओके.